नमस्कार, Smitas Cornerमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण kalaunji या बियांचा एक घरगुती उपाय पाहणार आहोत. घरगुती उपाय काय आहे, कसा करायचा आहे आणि कोणासाठी करायचा आहे याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात सुरुवात करण्या अगोदर माझी सगळ्यांनाच विनंती आहे, जर तुम्ही आणखीनही Smitas Cornerला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस केल्यामुळं तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सतत मिळत राहील. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. असाच आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या. तर kalaunjiच्या बियांमध्ये amino acid, proteins, carbohydrates, vitamins, आवश्यक तेल, अल्कालाइड्स, सॅपोनिन, फायबर्स मोठ्या प्रमाणात असतात, जे आपल्याला बऱ्याच आजारा आजारांवरती फायदा करतात. तर आज आपण लहान मुलांच्या पोटदुखीवरती ह्या kalaunjiच्या बियांचा घरगुती उपाय पाहणार आहोत. तुमच्या घरात लहान मुलं असतील तर नेहमीच तुमच्या कानावरती हे शब्द पडतात की माझं पोट दुखत आहे, माझं पोट दुखत आहे, आणि मुलं रडतात रडतात देखील. तर मुलांचे पोट दुखण्याचे कारण म्हणजे जेव्हा ते अतिरिक्त आहार घेतात किंवा त्यांच्या पोटामध्ये ज्यावेळेस जंत होतात. तर ही समस्या सर्वसामान्य आहे. लहान मुलांचं पोट नेहमीच दुखत असतं, त्यावेळेस तुम्ही हे घरगुती उपाय करू शकता. तर kalaunjiच्या बिया ह्या थोड्या उष्ण असल्यामुळे ज्या मुलांना उष्णतेचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा तुम्ही उपाय करायचा नाही, त्यांना त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर काही ॲलर्जीज असतील किंवा गंभीर आधीच काही दुसरे आजार असतील तर तज्ज्ञांचा सल्ला घेऊन तुम्ही कलों कुठलाही घरगुती उपाय करायचा आहे. घरगुती उपाय जे आपण पाहतो ते नेहमीच आपल्या किचनमध्ये असलेल्या मसाल्यांचेच घरगुती उपाय पाहतो, जेणेकरून ते सहज उपलब्ध होतात आणि आपण ते सहज करू शकू. तर kalaunjiच्या बिया देखील तुम्हाला मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात, तुम्ही ह्याचा वापर करू शकता. तर ह्याचा आता वापर कसा करायचा ते पाहूयात. त्याच्यासाठी गॅस मी ऑन केला आहे, त्याच्यावरती पातेलं ठेवले आणि एक ग्लास पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा kalaunjiचे बिया घालायचे आहेत. आज जो घरगुती उपाय पाहत आहोत तो लहान मुलांच्या पोटदुखीवरती आहे. लहान मुलांची पोटदुखीची समस्या कमी करण्यासाठी हा उपाय तुम्हाला मदत करणार आहे. त्याचबरोबर पोटामध्ये जर जंत झालेले असतील मुलांच्या तर ते बाहेर पडण्यास देखील हे हा उपाय तुम्हाला मदत करणार आहे. तर हे पाणी आता आपल्याला उकळून अर्धा ग्लासपेक्षा सुद्धा कमी करायचं आहे. तर मंद गॅसवरती हे पाणी उकळत ठेवायचं आहे, जेणेकरून पूर्ण अर्क kalaunjiच्या बियाचा जो आहे तो पाण्यामध्ये उतरेल. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की अर्धा ग्लासपेक्षा सुद्धा कमी मी पाणी उकळलेलं आहे. तर एक ग्लासचं पाणी आपल्याला अर्ध्यापेक्षा कमी करायचं आहे. गॅस बंद केलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण हे पाणी एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये गाळून घ्यायचं आहे.
आणि थंड झाल्यानंतर आपण याचं झाकण लावून ठेवायचं आहे. तर हे पाणी तुम्ही तीन दिवसासाठी वापरायचं आहे. तीन दिवस तुम्हाला हे पाणी एक एक चमचा, रोज एक चमचा पाणी तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता. तर झोपण्याच्या अगोदर तुम्ही एक चमचा पाणी पाजवायचं आहे, जेणेकरून तुमच्या मुलाची पोटाची पोटदुखीची समस्या कमी होणार आहे आणि जरी पोटात जंत झाले असतील तर ते बाहेर पडण्यास मदत होणार आहे. तर तुम्ही हा उपाय फक्त तीन दिवसासाठी करायचा आहे आणि तुम्ही महिन्यातून हा उपाय एकदा करू शकता किंवा पंधरा दिवसातून एकदा करू शकता, जेणेकरून तुमच्या मुलांची पोटदुखीची समस्या कमी होण्यास मदत होणार आहे. तुम्हाला जर कलोंजीच्या बियांबद्दल पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला Smitas Cornerचे व्हिडिओ कसे वाटतात, माहितीपूर्ण वाटतात का, फायदेशीर वाटतात का, याचा देखील मला नक्कीच कमेंट करून तुम्ही उत्तर द्या, जेणेकरून मला नवीन व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन मिळत राहील. तुम्हाला कुठल्या घरगुती उपाय केल्यामुळे फायदा झालेला आहे ते देखील मला कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.